Ganeshotsav एका महिन्यावर येऊन ठेपला असल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या गणेश शाळांमधील वर्दळ वाढली आहे. गणेश मूर्तीच्या रंगकामांसाठी मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे. जिल्ह्यातल्या गणेश शाळांमधलं पन्नास टक्के काम आतापर्यंत पूर्ण झालं असून रंगकामाला सुरुवात झाली आहे. उशिरा का होईना पण यंदा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरची बंदी हटवण्याचा निर्णय उच्च न्यायालयानं दिला, ज्याबद्दल या मूर्तिकारांमध्ये समाधानाची भावना आहे. पिंगुळे गावचे प्रसिद्ध मूर्तिकार आनंद मांडे यांनी अशी प्रतिक्रिया दूरदर्शनकडे व्यक्त केली.
कोर्टाचा निर्णय आम्हाला खूप घातक ठरलेला आहे, कारण खूप लेट निर्णय दिला. त्यावेळी आम्हाला गणपती हे पेन हमरापूरवरनं जे आम्ही आणतो त्या कारखानदारांनी पण लेटच दिलं ना, त्यावेळी आम्हाला ते आता खूप घाई म्हणजे कसं तरी कसरत करून हा धंदा करावा लागतोय. आणि आमचं आता नाही म्हटलं तरी पन्नास टक्के काम गणपतीचं पूर्ण जाय आलेलं आहे.